विशेष अधिवेशनानुसार मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याची घोषणा केली. पण मराठा समाज यावर खुश आहे का? मनोज जरांगे पाटलांची यावर काय नेमकी प्रतिक्रिया आली? त्यांना हे आरक्षण मान्य आहे का? राज ठाकरेंनी याआधी सांगितलं होतं का की मराठ्यांना आरक्षण भेटणारच नाही आणि ते भेटले तरी फक्त मतांसाठी होईल? तर या सगळ्या विषयांवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि अशाच नवीन नवीन विषयांवर, ज्या विषयांमुळे आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या दैनंदिन जीवनामध्ये फरक पडत असतो, या विषयांवर आपण नेहमीच बोलत असतो. त्यामुळे एक मराठी माणूस या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. एका साध्या गावातून आंदोलनाला सुरुवात झाली आणि त्या आंदोलनाने एवढं मोठं रौद्र रूप घेतलं होतं की मुंबईमध्ये ज्यावेळी मराठे पोहोचले होते त्यावेळी महाराष्ट्र सरकारने अगदी एका दिवसाच्या आत निर्णय देऊन टाकला आणि आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ असं जाहीर केलं. खूप मोठा जल्लोष महाराष्ट्रभरात झाला. मनोज जरांगे पाटील यांचं खूप जास्त कौतुक झालं की त्यांनी या सगळ्या गोष्टी करून दाखवल्या. पण अवघ्या काही दिवसांमध्येच परत आंदोलन चालू झाली. आता ती आंदोलनं का चालू झाली? कारण की मनोज जरांगे पाटलांना अर्थातच संपूर्ण मराठ्यांना जे काही आरक्षण पाहिजे होतं ते आरक्षण तंतोतंत भेटतंय का, किंवा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या जातात का, यावर सर्वांनाच प्रश्नचिन्ह होतं. मग त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशा मनोज जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या मागण्या होत्या. त्यामुळे ते आंदोलन परत चालू झालं. मनोज जरांगे पाटील परत उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालावली, अगदी नाकातून रक्त येणे या सगळ्या गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये आपण सोशल मीडिया थ्रू किंवा मीडिया थ्रू पाहतच आहोत. आता या सगळ्या कारणांमुळे सरकार जागा झालं आणि या सगळ्या गोष्टींवर परत एकदा लक्ष देण्याला सुरुवात केली. आता काल जी कॅबिनेट मंत्र्यांची बैठक झाली किंवा त्यानंतर जे विशेष अधिवेशन झालं एकनाथ शिंदे म्हणजेच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यातून काय गोष्टी पुढे आल्या, तर त्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आणि सर्वात महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. दहा टक्के आरक्षण कशा कशामध्ये, तर शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये म्हणजेच लोकसेवामध्ये. मग त्यांना एमपीएससीच्या परीक्षा होतात त्या एमपीएससी परीक्षेमध्ये दहा टक्के आरक्षण असेल किंवा शालेय शिक्षण असेल किंवा माध्यमिक शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. आता कदाचित या वर्षापासून म्हणजे दोन हजार चोवीसच्या शैक्षणिक वर्षापासून या गोष्टी लागू देखील केल्या जातील. पण हे आरक्षण मराठ्यांना पाहिजे का, तर नाही, असं आरक्षण मराठ्यांना नको होतं. मनोज जरांगे यांच्या अर्थातच मराठ्यांच्या अशा मागण्या होत्या की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण देण्यात यावं. आता हे जे दहा टक्के वेगळं म्हणजे स्वतंत्र संवर्गातून आरक्षण देण्यात आलं, त्याच्यामुळे एक गोष्ट खूप महत्वाची लक्षात घेतली पाहिजे की सुप्रीम कोर्टाचा जो निकाल असतो किंवा जो नियम आहे त्या नियमानुसार कोणत्याही राज्याने आपल्या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वरती ओलांडली नाही पाहिजे. तर या ज्या अतिरिक्त दहा टक्के आरक्षण मराठ्यांना आपण दिलं गेलेलं आहे, तर त्यामुळे ते आरक्षणाची मर्यादा ओलांडते, पन्नास टक्क्याच्या वरती कुठे ना कुठे आरक्षण जाते. आणि हे मनोज जरांगेंना माहिती आहे किंवा मराठ्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांना हे आरक्षण अजिबात नको, त्यांना आरक्षण पाहिजे ते ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आहे. त्यासोबतच या आरक्षणातून ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत अशा सगळ्या सोयऱ्यांना काय भेटणार याचं देखील स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. तर या सगळ्या गोष्टींमुळे मराठा समाजामध्ये आक्रोश आहे की आम्ही ज्या गोष्टी मागितल्या त्या गोष्टींकडून तुम्ही भलत्याच गोष्टी आम्हाला देताय, तर हे कोणता न्याय व्यवस्था आहे किंवा या सगळ्या गोष्टी कोणत्या आहेत. पण मराठ्यांच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर एक खूप महत्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे मराठा समाजाला मागासवर्गीय समाज म्हणून घोषित करण्यात आलं. त्यामुळे याच्या आधी जे तुम्हाला आठवत असेल की याच्या आधी देखील आंदोलन झालं होतं, त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाची केस गेली होती आणि त्यावेळी तिथून तो निकाल नाकारला गेला, आरक्षण देऊ नये म्हणून. का तर मराठा समाज हा मागासवर्गीय नाही असं सुप्रीम कोर्टाचा निकाल आला. पण आता राज्य मागासवर्गाचा जो काय अहवाल आहे त्या अहवालामध्ये त्यांनी असं स्पष्ट केलं की मराठा समाज हा मागासवर्गीय आहे आणि त्यांना या सगळ्या गोष्टींची गरज आहे. महाराष्ट्रातील जे काही मराठा समाज आहे त्यातील ऐंशी टक्के लोकांना याचा संपूर्णपणे लाभ झालाच पाहिजे असं राज्य मागासवर्गाचा अहवाल पुढे आला. मग त्या कारणामुळे हे जे संपूर्ण दहा टक्केचं आरक्षण जे काय राज्य सरकारने मराठ्यांना दिलं आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकतं. आता राहिला प्रश्न पन्नास टक्क्याच्या नियमावलीचा, जी काही सुप्रीम कोर्टाची नियमावली आहे त्या नियमावलीच्या पुढे जाऊन आपण आरक्षण देऊ शकत नाही, कोणतंच राज्य देऊ शकत नाही. तर अशा वेळी राज्य सरकारने पाठपुरावा देताना बिहार आणि तमिळनाडूमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या की अनुसूचित जमातीसाठी किंवा एका प्रविष्ट जातीसाठी त्यांनी कसं काय आरक्षण देऊ शकले पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन, तसंच आरक्षण आमच्या मराठा बांधवांना द्यावं असं त्यांचा संपूर्ण अट्टहास असणार आणि याच गोष्टीवर हे आरक्षण घेण्याचा राज्य सरकारचा सुप्रीम कोर्टाकडून प्रयत्न असणार आहे. आता या सगळ्या प्रसंगाला खूप चांगला शब्द आहे अपवादात्मक परिस्थिती, म्हणजे अपवाद असे कोणतरी जात जमाती असे त्यांना आपण नंतर आरक्षण देण्याची इच्छा बाळगतो, मग त्या अनुषंगानेच अशी शिफारस करू इच्छितात की राज्य सरकार की हे आरक्षण आम्हाला पाहिजे आणि आमच्या राज्य सरकारला पन्नास टक्केच्या पुढे जाऊन आरक्षण देण्याची परवानगी सुप्रीम कोर्टाकडून मिळावी. या सगळ्या गोष्टींवर हे आरक्षण टिकेल का सुप्रीम कोर्टामध्ये ही गोष्ट पाहण्यासारखी असेल. आता या सगळ्यावर मनोज जरांगे पाटलांची काय प्रतिक्रिया आला, तर त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही ज्या गोष्टी मागितल्या त्या गोष्टी देण्याचं त्यांनी वचन केलं आणि आता ज्यावेळी ते गोष्टी देण्याची वेळ आली त्यावेळी त्यांनी वेगळंच ताट समोर केलं. तर असं काल एक पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील बोलले. त्यासोबतच आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या देखील गोष्टी त्यांनी मांडल्या. हे आरक्षण आम्हाला मान्य नाही, ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडत नाही त्यांना स्वतंत्र संवर्गातून तुम्ही आरक्षण देऊ शकता, पण ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना ओबीसी समाजातूनच आरक्षण भेटलं पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांची घोषणा आली. त्यासोबत उद्यापासून परत आंदोलनाला सुरुवात करतील आणि हे परत आंदोलन टप्प्याटप्प्यामध्ये होईल, पहिल्या टप्प्यामध्ये सरकारला खूप मोठा झटका बसेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्या. आता यानंतर या संपूर्ण विषयावर एक महत्वाची गोष्ट घडली ती म्हणजे राज ठाकरेंची प्रतिक्रिया आली. खरं तर सुरुवातीला राजसाहेब ठाकरेंनी एक प्रतिक्रिया केली होती, त्याला मराठा समाजाने खूप जास्त विरोध केला की राजसाहेब ठाकरे असं कसं बोलू शकतात की मराठ्यांना आरक्षणच भेटणार नाही किंवा या सगळ्या गोष्टी शक्य होणं खूप जास्त अवघड आहे. त्यामुळे राजसाहेब ठाकरेंना खूप जास्त विरोध करण्यात आला. पण त्याच गोष्टी कुठे ना कुठे आता खऱ्या होताना आपल्याला दिसून येतात, कारण की राज्य सरकारने हे फक्त मतांसाठी केलं का हा प्रश्न संपूर्ण जनतेच्या मनात आलेला आहे. फक्त मराठा समाजासाठीच नाही तर बाकीच्या समाजातील जे काही लोक या गोष्टी पाहत आहेत त्यांना असं वाटायला लागलं की राज्य सरकार फक्त मतांसाठी करतं. कारण की सुरुवातीला छगन भुजबळ यांच्या काय वक्तव्य आले, परत नंतर एकनाथ शिंदे यांनी काही वक्तव्य केलं की आम्ही देतो तुम्हाला जसं पाहिजे तसं या सगळ्या गोष्टी, पण नंतर ज्यावेळी वेळ आली त्यावेळी भलत्याच काहीतरी गोष्टी समोर घेऊन आल्या. आणि राजसाहेब ठाकरे यांनी नंतरच्या मुलाखतीमध्ये असं देखील सांगितलं की हे आरक्षण टिकणं खूप जास्त अवघड आहे. का सांगितलं की त्यांनी परत तेच नियम सांगितले की सुप्रीम कोर्ट पन्नास टक्केच्या वरती आरक्षण मान्य करू शकत नाही आणि याच गोष्टीमुळे मागच्या वेळी आरक्षण कॅन्सल झालं होतं. मग त्यामुळे मराठा बांधवांची कुठे ते कुठे दिशाभूल होतीये का या सगळ्या गोष्टींवर राजसाहेब ठाकरेंनी परत एकदा वक्तव्य केलं. आणि याच गोष्टी त्यांनी खूप आधी सांगितलं होतं, ज्यावेळी सुरुवातीला आंतरवाली सराटीमध्ये जे काही आंदोलन झालं त्याच्यामध्ये लाठीमार झाला किंवा गोळीबार देखील झाला होता, तर त्यावेळी देखील राजसाहेब ठाकरे हेच म्हटले होते, त्यावेळी त्यांचा खूप जास्त विरोध केला. पण आता त्यांच्या पाठिंब्याला अनेक जण पुढे येतात, कारण की त्याच गोष्टी खऱ्या ठरताना आता दिसून येत आहेत. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टींवर? मराठ्यांना आरक्षण भेटेल का? आणि हे जे काही दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलेलं आहे ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल का? किंवा Manoj Jarange पाटलांच्या संपूर्ण मागण्या मान्य कराव्या लागतील आणि ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी काही तरतूद आहे ती पूर्णपणे होईल? या सगळ्या गोष्टी मला कमेंट्समध्ये नक्कीच कळू द्या. आणि त्यासोबतच लडाखमध्ये आता खूप मोठे आंदोलन चालू आहे, त्यांच्या मागण्या काय, त्या सगळ्या गोष्टींवर मी हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ देखील नक्की जाऊन बघा. इथे क्लिक करा, हा व्हिडिओ ओपन होईल. आणि त्यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमधून तुम्हाला जर माहिती भेटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.